नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
सम्यक धम्म सामाजिक संस्था register Gandhinagar star colony, PNT colony व गणेशनगर परिसर ह्यांच्या विद्यमानाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती उपरोक्त संस्थेच्या वतीने साजरी करण्यात आली. या प्रसंगी प्रमुख अतिथी नरेंद्र थोरावणे, पत्रकार, दैनिक जनमत, सभेचे अध्यक्ष डी. डी. जाधव, पुष्पाताई ढेके, सचिव ॲडव्होकेट संकेत लोखंडे, अशोक कापडणे, प्रदीप खरबडे, प्रतीक रुपवते, प्रतीक वाघमारे, मधुकर भोसले, PT Waghmare, Sunil Pawar, Dwidweep Adhav, Sagar Bhosale, Sushant Jadhav, Sunil Vanne, Vilas Khandijod Khare, Amol Vanne. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंकिता सुशांत जाधव व प्राची प्रतीक वाघमारे, लता खरबडे, लता आढाव, सुवर्णा रुपवते, विद्या वन्ने, कविता ढोबे, कमल वन्ने, मंदा भोसले व इतर सर्व सभासद व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
PhD केली त्यांनी. प्रॉब्लेम ऑफ रुपी ह्या तो ग्रंथ लिहिला. 1823ला त्यांनी त्या विद्यापीठाला सादर केला, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला, आणि त्याच्यानंतर तिथल्याच एका <clears throat> प्रकाशन संस्थेने त्याचं प्रकाशन केलं.
शांतीचे संदेश देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, माझ्या गुरुचे गुरु महात्मा ज्योतिराव फुले, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई यांच्या प्रथम पवित्र स्मृतीस अभिवादन. आज भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एक आज आपल्या गांधीनगर स्टार कॉलनी व PNT colony या परिसरामध्ये सम्यक धम्मसंघ सामाजिक संस्था यांच्या वतीने आज 133व्या जयंती साजरी होत असून या अनुषंगाने मी सर्व परिसरातील लोक आणि आमचे आयोजक आयुष्यमान डी. डी. जाधव, आमचे संघाचे सचिव आणि मॅडम यांच्या सर्वच्या वतीने मी आज संपूर्ण गांधीनगर परिसर, स्टार कॉलनी, गणेशनगर परिसर व डोंबिवली शहर परिसरातील सर्व तमाम भारतीय वासियांना मी आज 133व्या जयंतीनिमित्त सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांना असंच कार्यक्रमाचे म्हणजे कार्यक्रम आयोजकांना मी धन्यवाद देतो. इथून बोलून माझे दोन शब्द पुरे करतो. जय भीम, जय जय.
त्यामुळे आम्ही हा कार्यक्रम खूप चांगल्या रीतीने पार पाडतोय. पण आमची एक सर्व तरुण मंडळीची एकच इच्छा आहे की तुम्ही आम्हाला साथ द्या. आपला हा परिवार खूप जुना आहे. आपल्या परिवारात खूप मेहनत करून एकजूट आलेला आहे. माझी विनंती आहे की ती एकजुटी अशीच कायम ठेवा. एकामेकांना मदत करा सुखात किंवा दुःखात, आणि आपण असेच नेहमी चांगल्या पद्धतीने एकत्र येऊ, एकामेकांची मदत करू आणि जे काही बाबासाहेबांचे विचार आहेत, जो त्यांनी वारसा चालवला आहे, तो पुढे न्यायचा प्रयत्न आपण 100% देऊ. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती महोत्सव साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशासाठी, या संपूर्ण मानवजातीच्या उद्धारासाठी काय केलं नाही हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित. जे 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 का केलेलं आहे त्याच्या सर्व गोष्टी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. मग त्या कोणत्या लोक सामान्य माणसासाठी म्हणजे कामगारांसाठी प्रॉव्हिडंट फंडाचा विषय असतो, सुट्टीचा विषय असू द्या, लेडीजसाठी त्यांच्या ह्याच्या त्याला काय म्हणतात आपण डिलिव्हरीसाठी, ह्या काही जे काही कोणी आहे ते फक्त केवळ आणि केवळ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. पण लोकांना अजून त्याची काय हे होत नाही, मला त्याचं खंत वाटते. लोकांनी ते डोक्यावर डोळ्यावरती पांघरून घेऊन बसलेत, मला माहीत नाही आहे. बाबासाहेबांविषयी अजून पण लोकांना काय कळत नाही आहे. बाबासाहेबांनी जे काय लिहून ठेवलेलं आहे, आज यांनी प्रॉब्लेम ऑफ रुपीचा प्रश्न या ठिकाणी आमच्या वक्त्याने या ठिकाणी सांगितला, फार मोठा विषय आहे तो. आणि त्याच्यावरती 1935 साली या रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. कुणाला माहिती आहे रिझर्व्ह बँकेची स्थापना कशी झाली, काय झालं? तर सांगायची गोष्ट आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगातील एक विद्वान साहित्यिक नव्हे, इतिहासकार, घटनाकार म्हणून सर्व जगाला माहिती आहे. परंतु इथं आम्हाला थोडीशी खंत वाटते की या देशामध्ये का असं होतं आहे हे तुम्ही सर्वांनीच त्याचा विचार केला पाहिजे. आणि बाबासाहेबांचे विचार तळागाळात पोहोचवण्याचं काम तुम्ही पत्रकार आणि सर्व यांनी केलं पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी सांगेन. जय भीम. तरुण मंडळ आहे, या कार्यक्रमाची व्यवस्था या सर्व तरुण मंडळाने केलेली आहे. खऱ्या अर्थानं आज हे जे तरुण मंडळ आहे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी काही आमची संस्था आहे, सम्यक धम्म सामाजिक संस्था, याची सर्व धुरा हे तरुण यंगस्टान या ठिकाणी दिसतंय, हे त्यांचं कर्तृत्व सर्व ठिकाणी आहे. त्यांनी जी व्यवस्था आज या ठिकाणी केलेली आहे, फार मोठं काम त्यांनी केलेलं आहे. एक म्हणजे आजच्या घडीला या तरुण मुलांना स्वतःचा व्यवसाय करून, व्यवसाय म्हणजे प्रत्येक ठिकाणी कामाला जाऊन संध्याकाळी 8, 8:30 वाजता येतात आणि त्याच्यानंतर हा कार्यक्रम करण्यासाठी लोकांच्या घरी वर्गणीसाठी जमतात. एवढं सगळं करून आज या ठिकाणी एक गेल्या 15 दिवसापासून ही मुलं अत्यंत तन्मयतेनं आणि कष्टानं हे काम करतात, तर त्यांनासुद्धा मी धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं जे बाबासाहेबांनी जे रोपटं लावलेलं आहे, हे विचार हे आमच्या तरुण मंडळीमध्ये प्रामुख्यानं रुजलेले आहेत आणि म्हणूनच ते हे काम आपलं आहे, आपल्यासाठी आपल्याला केलं पाहिजे म्हणून हे लोक हे करतात आणि त्याच्याबद्दल आम्हालासुद्धा त्यांचा सार्थ अभिमान आहे, एवढेच त्या ठिकाणी मी सांगतो.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.